हाय हॅलो नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, मी Swati Ovi and mumma चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
तुमच्या सगळ्यां
तर आज तुला बोलायचं आहे,
तुमच्या सगळ्यांच्या बोलणं.
मी बोलते, ती मला सजेस्ट करते काय काय बोलायचं आहे. ॲक्च्युली व्हिडिओ जमत नाही आज. <laughs> अरे काय प्रॉब्लेम होतो आहे, सॉरी, तर थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. ती बोलते मध्ये मध्ये, तिला पण सवय झालेली आहे बोलायची. दीदी काय बोलतात बोल ना.
नाही.
तर आजपासून पडलेल्या आहेत सुट्ट्या. आज लास्ट पेपर होता, फायनली आज सगळा पेपर झाला आहे. आणि आता आम्ही चालले आमच्या मामाच्या लग्नाच्या तयारीला. आणि आजच बघा आमची पूर्ण बॅग भरून तयार आहे. हे बघा आजच सुट्टी पडली, पूर्ण बॅग वगैरे भरून रेडी आहे. आणि आज महत्त्वाचं म्हणजे आता भावाचं लग्न आहे आणि आज घरी मोठी ताई येणार आहे, तर तिचं स्वागत करायचं आहे. म्हणून आता आम्ही आजपासूनच बॅग भरून चाललेलो आहे. ती तर पहिलेच जाणार आहे, कारण की खूप वर्षांनी, एक दीड वर्षांनी सगळे भाऊ बहीण एकत्र मिळतात म्हणून. तर चला आता आम्ही चाललो. मी नाही जाणार, मी फक्त इकडे जाते राहणार, कारण की मला पॉसिबल नाही होत जाणं येणं. तर चल दीदी, कुठे जायचं आहे? कुठे जाणार तू?
आजीकडे.
कुठे अजून कोण राहतं? मामाच्या गावाला. कुठे चालली?
मामाच्या गावाला.
चला बाय कर. आता ताईची पूर्ण फॅमिली आलेली आहे. म्हणजे आमच्यामध्ये पद्धत आहे जी लग्नासाठी येतात वराडीन म्हणून सनी, म्हणजे शुभकार्यासाठी जी पहिली सवाशीण येते त्यांना असं स्वागत केलं जातं, कारण की आपल्या घरात शुभकार्य असतं म्हणून पहिली सवाशीण येते तिचं असं सुंदरसं स्वागत करावं लागतं. तर मी आलेली आहे, आमच्यासोबत आमची छोटीशी ओवीसुद्धा वराडीन म्हणूनच गेली आहे, म्हणून तिचं पण स्वागत केलं आहे. आणि तिला जोपर्यंत वाटते तोपर्यंत ती राहणार आहे आणि म्हणजे मामाच्या लग्नापर्यंत ती तिथेच राहणार आहे, कारण की असं इथे तिथे दोन्ही ठिकाणीच जाणार येणार ती, कारण की अजून एक एक बहिणी येणार आहे, तर पूर्ण आमचं घर पूर्ण भरून जाणार आहे, आईचं घर. मला काही राहायला जाता येत नाही, कारण की घर जवळ असल्यामुळे ना नाहीच राहता येत. लांब घर असेल तर आपल्याला माहेरी जाऊन राहता येतं, जवळ असल्यामुळे पॉसिबलच होत नाही. आणि मी सगळ्यात लहान आहे म्हणून माझी सगळ्यांसोबत थट्टा मस्करी चालूच असते आणि सगळ्यांना मी अशीच थट्टा मस्करी केलेलीच आवडते. आणि मला आरती ओवाळताना मला शंभर रुपये देखील मिळालेले आहे. आता मी आईला सांगितले की मी आता जे पाहुणे येतील त्यांचे असे स्वागत करणार आहे, म्हणजे मला चांगला चान्स आहे म्हणजे नोट कमवायचा. म्हणून म्हटलं आता प्रत्येकाचं असं स्वागत करायला उभी राहून जाणं तसं नसतं, पहिल्याच वराडींचं स्वागत करायचं असतं.
तर आमच्यामध्ये अशी पद्धत आहे की जेव्हा आपल्या घरी लग्नकार्य असेल तेव्हा आपल्या घरी जर सुवासीन येते तर तिची ओटी भरायची असते. तर आता मी त्यांचं स्वागत तर केलेलंच आहे, पण घरामध्ये येऊन ओटी भरली आणि ओटी भरल्यानंतर आम्ही सगळ्यांनी पुष्कळशा अशा गप्पा वगैरे मारल्या. आणि कसं खूप वर्षांनी भेटतो, पण आता या लग्नामुळे आम्हाला लवकर लवकर भेटता येत आहे, लवकर भेटण्याचा आनंद मिळते, कारण की एक एक दीड दीड वर्ष आमचे काही भेटच होत नाही. आणि जरी भेट झाली तरी फक्त बहिणींची वगैरे होते, त्यांचे मुलं वगैरे कधी स्कूल वगैरे असते तर नाही भेटता येत. तर आता सगळेजणं खूप गप्पा मारून एक्साइटमेंट आहे आणि लगेच मला घरी पण यायचं आहे, कारण की मला जास्त वेळ आईजवळ थांबता येत नाही, कारण की मिस्टर लवकर येणार होते आणि घरी मी येणार होते म्हणून मी पूर्ण पसारा असाच ठेवून गेलेली, ताई लवकर येणार होती म्हणून. तर आता मिस्टरांचा फोन आला, ते यायच्या आधी मला पूर्ण घर पूर्ण स्वच्छ क्लीन करून ठेवायचं आहे, कारण की त्यांना पसारा अजिबात आवडत नाही. पसारा बघून त्यांना खूप राग येतो आणि मला ते राग केलेला अजिबात आवडत नाही, म्हणून मी पटापट येऊन, तसं तर ते घरी आल्यावर ते आवरूनच घेतात, पण ते कसं घरी आल्याला जर घर स्वच्छ नसेल तर त्यांचा मूड खूप खराब होतो, म्हणून ते यायच्या आधी आम्ही पूर्ण घर स्वच्छ करून ठेवतो. ते याच्यामध्ये नैतिकसुद्धा माझी खूप मदत करतो. आम्ही दोघांनी मिळून पूर्ण घर स्वच्छ करून घेतलं. आणि आज मला जेवण बनवायचं नव्हतं, कारण की आज श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आहे, म्हणून आज आम्ही सगळेजणं जेवायला आमच्या सोसायटीत जसं दत्त मंदिर आहे तसंच बाजूला देखील आणखीन एक सोसायटी आहे, तिथे श्री स्वामी मा स्वामी समर्थ महाराजांचं खूप सुंदरसं असं मंदिर आहे. तर आज आम्ही तिकडे सगळेजणं जाणार होतो जेवायला. आणि सगळं आवरून निवरून झाल्यावरती मी साडी घातली. साडी पण म्हणजे कोणती नेसू किती वेळ विचार करत होती, त्यानंतर ही साडी मी नेसली नव्हती म्हणून मी ही साडी नेसली. फक्त एकदाच मी फोटोशूटसाठीच घेतलेली आणि मी एका मंदिरामधूनही ही साडी घेतलेली आहे. मला हा कलर खूप आवडलेला त्यावेळेस आणि देवाचा आशीर्वाद म्हणून मी आमच्या देवीला गेलेली त्यावेळेस मी ही साडी घेऊन आलेली. मिस्टरांनाही आवडलेली म्हणून त्यांनी एका पटकन मला सांगितले ही साडी घेऊन घे, तर मी ही साडी घेतली आणि घातलीच नव्हती म्हणून मी आज अशा मंदिरामध्ये म्हटलं ह्या प्रसंगी घालायला सुंदर आहे ही साडी, जास्त काही हेवी पण नाही आहे, म्हणून आज ही साडी नेसली. आणि मंदिरात गेल्यावरती इतकी गर्दी होती, तरी आम्ही फार लेटच गेलेलो, पण पुष्कळ गर्दी होती आणि तिकडे रांगोळी वगैरे इतकी सुंदर काढलेली होती. सोसायटी देखील आमच्या सोसायटीसारखी खूपच सुंदर आहे आणि गर्दी तर खूपच होती. तर आम्ही सगळे लाईनीमध्ये होतो, लहान मुलं ओवी वगैरे फार कंटाळले लाईनीत उभं राहून, म्हणून मग आम्ही त्यांना जेवायला पाठवून दिलं की तुम्ही जेवण करून घ्या, आम्ही लाईनीमध्ये उभे राहून दर्शन घेतो. तर आम्ही सगळेजणं दर्शन घेण्यासाठी लाईनीत उभे होते आणि दर्शनही आमचं खूपच सुंदर झालं. सोसायटी देखील खूप मोठी आहे म्हणून खूप जागा देखील होती तिकडे.
तर आमचं दर्शन देखील झालं, तरी अर्ध्या पाऊण तास लागला आम्हाला दर्शन घ्यायसाठी, कारण की गर्दी तशी तशी वाढतच होती. आणि स्वामींचं दर्शन देखील अतिशय सुंदर झालं. फक्त घाईघाईमध्ये झालं, कारण की अशा वेळेस लवकर दर्शन घेता येत नाही, म्हणून खूप सुंदर असं दर्शन झालं. त्याच्यानंतर तिकडे जेवणाचीसुद्धा सोय होती. खूपच सुंदर असं जेवण होतं. जेवणाचा व्हिडिओ आईने काढलेला आहे. आईने फर्स्ट टाईम व्हिडिओ काढला आहे, कारण की आईला फोनचं काहीच कळत नाही. तर आई बोलली मी व्हिडिओ काढते. म्हटलं ओके तू काढ. आईला पण आम्ही फोन कसा यूज करायचा शिकवतो आहे, कारण की आईला फोन यूज करता येत नाही म्हणून. तर आम्ही जेवण वगैरे झाल्यावरती घरी गेलो. घरी आमच्याच घरी सगळे पाहुणे आले, खूप गप्पा वगैरे मारल्या. आणि आता आम्ही लग्नाच्या पुढच्या तयारीसाठी म्हणजे घरी एक एक विधी वगैरे काही ना काही करायचंच असतं, तर ते व्हिडिओ मी नक्की टाकत जाईल. फक्त थोडासा व्हिडिओ टाकताना मला थोडा वेळ लागेल, कारण की काही गोष्टी करताना मला तेवढा टाईमच मिळत नाही आहे. तर माझे पुढचे व्हिडिओ नक्की पहा आणि आपल्या ओवी अँड मम्मा चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. आणि आजचा व्लॉग आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.